छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयामधील विविध प्रश्नांबाबत आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांना निवेदन देण्यात आलं. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प बंद असल्यामुळं सीपीआरमधील दूषित पाणी थेट पंचगंगेत मिसळते, त्यावर तातडीनं उपाययोजना करावी, cpr परिसरात स्वच्छता होत नसल्यानं ठेका रद्द करावा अशा मागण्या करण्यात आल्या. सीपीआरमध्ये येणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये, पण रुग्णांना आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध होत नाहीत असा आरोप वंचित बहुजन युवा आघाडीनं केलाय. सीपीआरच्या विविध प्रश्नांबाबत शिष्टमंडळानं अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांना निवेदन देऊन चर्चा केली. दोन हजार नऊ साली सीपीआरच्या आवारात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभा केला, पण काही कालावधीनंतर तो बंद पडला. हा प्रकल्प बंद असल्यानं सीपीआरमधील दूषित पाणी थेट पंचगंगा नदीत मिसळते. हा प्रकल्प सुरू करण्यात टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांचं निलंबन करावं अशी मागणी करण्यात आली. तसंच C T scan, X ray, sonography यांचे अहवाल रुग्णांना लवकर दिले जात नाहीत. नामांकित कंपन्यांची औषधं रुग्णांना मिळावीत. डीएम कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी सीपीआरमधील स्क्रॅपची परस्पर विक्री केली आहे, त्यांच्यावरही कारवाई व्हावी. अनेक वॉर्डात गलिच्छ वातावरण असल्यानं डीएम कंपनीचा ठेका रद्द करावा. सीपीआरच्या इमारतीची डागडुजी व्यवस्थित झाली नसल्यानं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी अमित नागटिळे, प्रवीण बनसोडे, नितीन कांबळे, नागेश शिंपी, रोहन वाघमारे, शिवराम बुद्ध्याळकर, निलेश बनसोडे, विशाल कांबळे उपस्थित होते.